सोलापुरात हिंदू मोर्चा दरम्यान दोन दुकानांवर दगडफेक, दुकान आणि काही साहित्याचं नुकसान, तर एका व्यक्तीला दगड लागल्यानं किरकोळ जखमी. घटनास्थळावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त. सोलापूरमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चावेळी झालेल्या तोडफोड प्रकरणामध्ये एक व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात. तोडफोड प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. सोलापूरमध्ये कायदा आणि सुव्यवस्था ज्यांनी कोणी हातात घेण्याचा प्रयत्न केला असेल त्यांच्या विरोधात कडक कारवाई करावी, एमआयएम शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांची मागणी. दक्षिण मुंबईतील गिरगावमध्ये आदित्य ठाकरेंची सभा पार पडली. यावेळी आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची नक्कल करत सरकारवर टीका केली. शिवडी न्हावाशेवा पूल जनतेसाठी लवकर खुला करा, नाहीतर आम्ही हा मार्ग खुला करू, आदित्य ठाकरेंचा सरकारला इशारा. निवडणुका आल्या म्हटल्यावरती आता सगळीकडे यांचेच होर्डिंग्स आणि पोस्टर दिसतील, अगदी तुमच्या आरशातही हेच दिसतील, आदित्य ठाकरेंचा सरकारवरला इशारा. 2024 मध्ये आपलं सरकार येताच घोटाळेबाजांना तुरुंगात टाकणार, घटनाबाह्य मुख्यमंत्री प्रत्येक ठिकाणी टेंडर खातात, त्यांनी 6080 कोटींचा घोटाळा केलाय हे आपण ठामपणे सांगतोय, आदित्य ठाकरेंचा आरोप. 22 जानेवारीला आम्ही अयोध्येला जाणार नाही, संजय राऊत यांचं स्पष्टीकरण. तर नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंच्या हस्ते गोदा तीरावर महाआरतीचं आयोजन, राऊतांची माहिती. उद्धव ठाकरेंना अयोध्येच्या कार्यक्रमाचं निमंत्रण नाही, मात्र बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा म्हणून त्यांनी अयोध्येला जावं आणि श्रीरामांचं दर्शन घ्यायला हवं, मंत्री गुलाबराव पाटील यांची प्रतिक्रिया. गोदातीरी पूजा करण्यासाठी मित्रपक्षांची परवानगी घेतली आहे का, श्रीकांत शिंदेंचा उद्धव ठाकरेंना सवाल. शिवसेना पक्षातर्फे राममंदिराला 11 कोटींची देणगी, महाराष्ट्रातील रामभक्त आणि शिवसेना कार्यकर्त्यांचं विश्व हिंदू परिषदेचे उपाध्यक्ष चंपत राय यांनी आभार मानले. खुर्चीच्या मोहापायी बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली गेली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. तर घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा एकनाथ शिंदे नाही तर फील्डवर काम करणार आहे, शिंदेंचा ठाकरेंना टोला. शिवसेना आणि धनुष्यबाण वाचवण्यासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं स्पष्टीकरण. तर कोणत्याही मोहापायी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला नाही, शिंदेंचा खुलासा. 1.5 वर्षांपूर्वी आम्ही जो धाडसी प्रयोग केला त्याची इतिहासात नक्कीच नोंद होईल, 100व्या नाट्य संमेलनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री होण्याची वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरे उडी मारून बसले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची टीका. तर पदाचा मोह नव्हता, पक्ष वाचवण्यासाठी भूमिका घेतली, शिंदेंचं विधान. पहिला अंक सत्ता संघर्षाचा, दुसरा अंक विकास कामातून सुरू, तर तिसरा अंक निकालानंतर विजयातून पाहायला मिळेल. नाट्य संमेलनामध्ये शरद पवारांसमोरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा टोला. वयस्कर झाल्यावर कधी ना कधी थांबायचं असतं आणि नव्या पिढीला संधी द्यायची असते, आपण कुणाचा अपमान करू इच्छित नाही, अजित पवारांची नाव न घेता शरद पवारांवर टीका.
रोहित पवार अभी बच्चा है म्हणत अजित पवारांची रोहित पवारांवर टीका. तर बच्चा है पर मन का सच्चा है, रोहित पवारांचं अजित पवारांना प्रत्युत्तर. रोहित पवारांच्या प्रश्नाला उत्तर द्यावं एवढे रोहित पवार मोठे नाहीत, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा टोला. तर त्यांना माझे प्रवक्ते उत्तर देतील, अजित पवारांचं वक्तव्य. शिवसेनेचा खासदार निवडून आला पाहिजे म्हणून मावळ लोकसभेमध्ये आपण जोर लावला आणि श्रीरंग बारणेंना निवडून आणलं, विजय शिवतारेंची प्रतिक्रिया. तर बारणे जिंकले पण अजित पवारांनी राग आपल्यावर काढला, शिवतारेंची प्रतिक्रिया. वृद्ध कलाकारांच्या मानधनात वाढ करावी तसंच नाट्यगृहाचं भाडं यासाठी विशेष अनुदान देण्यात यावं, 100व्या नाट्यसंमेलनामध्ये शरद पवारांची मागणी. राज्यभरामध्ये आमदार टी राजासिंग आणि आमदार नितेश राणेंच्या एकूण 9 सभांचं नियोजन सुरू, सूत्रांची माहिती. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्वगृही परतणाऱ्या इच्छुकांना पक्षात घेणार नाही, खासदार संजय राऊतांचं वक्तव्य. पक्ष सोडणाऱ्यांना उमेदवारी दिल्याचा पश्चाताप, राऊतांनी खंत व्यक्त केली. राज्यातील जवळपास 23 मतदारसंघांमध्ये शिवसेनेची पकड कायम, खासदार संजय राऊतांचा दावा. तर सेनेनं जिंकलेल्या 18 जागा कायम आमच्या राहतील, राऊतांना विश्वास. पुढच्या निवडणुका ईव्हीएम मशीनवर झाल्या नाहीत तर भाजप ग्रामपंचायतीमध्ये एक सुद्धा जागा जिंकू शकणार नाही. तुम्ही सांगाल ती निवडणूक ईव्हीएम शिवाय घेऊन दाखवा, संजय राऊतांचा भाजपला आव्हान. राज्यामध्ये पुढच्या काही दिवसात मोठा राजकीय भूकंप होईल, मंत्री गिरीश महाजनांचा दावा. तर त्या भूकंपामध्ये महाजनच गाडले जातील, खासदार संजय राऊतांची महाजनांवर टीका. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंचं मंत्री गिरीश महाजनांना प्रतिआव्हान. महाजनांनी आपल्या विरोधात रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून दाखवावी, खडसेंचं चॅलेंज. तर एकनाथ खडसेंनी रावेर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्याचं आव्हान गिरीश महाजनांना दिलं होतं. पुण्याच्या आळंदीतील इंद्रायणी नदी चौथ्या दिवशीही फेसाळलेली. इंद्रायणी दिवसेंदिवस प्रदूषित होतीये. इंद्रायणी नदीकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ लक्ष देत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. तर आता तिथं एसटीपीचे अत्याधुनिक प्लांट पाहिजेत, अजित पवारांची प्रतिक्रिया. आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसी बांधवांनी गावागावातून मिरवणुका काढा, भुजबळांचं ओबीसी बांधवांना आवाहन. जरांगेंनी बालिशपणाच्या मागण्या करणं थांबवावं, मंत्री छगन भुजबळांची मागणी. तर ओबीसीतून आरक्षण घेणं चुकीचं, भुजबळांचं वक्तव्य. मंत्रालयामध्ये 54% मराठा समाज आहे, ज्या घाईनं मराठा समाजासाठी करता तेवढ्याच घाईनं ओबीसींचं 27% आरक्षण भरा, छगन भुजबळांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, मंत्री छगन भुजबळांचा इशारा. ओबीसी आयोग की मराठा आयोग यामध्ये शंका, भुजबळांची टीका. मराठा बांधवही ओबीसींविरोधात कोर्टात लढू शकतात, मनोज जरांगेंचा भुजबळांना प्रत्युत्तर. तर शासकीय नोंदी सापडल्यानं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार, जरांगेंचं विधान. 10 लाख गाड्या आणि 3 कोटी गरीब समाज मुंबईला येणार, फुलं उधळण्यासाठी 200 जेसीबी आणि हेलिकॉप्टर मागवणार, अशी गरिबी आम्हालाही हवी, ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंचा मनोज जरांगेंना खोचक टोला. आमदार सुनील कांबळेंनी आपल्यासमोर कोणाला मारलं असतं तर आपण शांत बसलो असतो का, अजित पवारांचा सवाल.
आमदार सुनील कांबळेंचं कृत्य गंभीर, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर कांबळेंची पोलीस चौकशी करणार आणि पक्षही चौकशी होईल, बावनकुळेंची माहिती. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा 45 जागांवर विजय होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दावा. तर जागा वाटपाबाबत अजूनही चर्चा झाली नाही, मुख्यमंत्र्यांची माहिती. बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे ही काँग्रेसचीही मागणी, परंतु या गोष्टी सरकारच्या हातात. मला विश्वास आहे की सरकार याबाबत सकारात्मक विचार करेल, काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदेंची प्रतिक्रिया. जिथे जिथे अतिक्रमण आहे तेथे हटवणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. तर धार्मिक ऐतिहासिक जागांवरील अतिक्रमण काढणार, फडणवीसांची प्रतिक्रिया. छत्रपती संभाजीराजेंकडून कोल्हापूर लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत, तर स्वराज्य लोकसभा निवडणुकीसाठी मुख्य प्रवाहात असेल, संभाजीराजेंचं सूचक वक्तव्य. स्वराज्य संघटनेचा प्रामुख्यानं विधानसभा निवडणुकांवर लक्ष असेल, स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपतींची प्रतिक्रिया. तर लोकसभा निवडणुकीबाबत अजून ठरवलं नसल्याचं संभाजीराजेंचं वक्तव्य. 23 जानेवारीला बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त ठाकरे गटाचं नाशिकमध्ये पहिलं अधिवेशन, तर उद्धव ठाकरे सभा घेऊन लोकसभा निवडणूक प्रचाराचा शुभारंभ करणार, खासदार विनायक राऊतांची माहिती. 2024-25 या वर्षासाठी अकोला जिल्ह्याला 729 कोटी 42 लाख रुपयांचा निधी द्या, अकोला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये मागणी. बैठकीला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची ऑनलाईन उपस्थिती. हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि खासदार हेमंत पाटील यांच्यात बाचाबाची. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये निधी वाटपावरून एकमेकांना शिवीगाळ. भांडूपमध्ये BMCचे 1903 घरांची प्रकल्पबाधितांच्या इमारती उभ्या करणार. या प्रकल्पामध्ये 1000 कोटींचा घोटाळा, भाजपचे नेते किरीट सोमय्यांचा आरोप. भंडारा ते पवनी रस्त्याच्या कामावरून केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा संताप. गेल्या 12 वर्षांपासून या रस्त्यामध्ये आडकाठी करणाऱ्या वनाधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाका, गडकरींकडून संताप व्यक्त. शरद मोहोळची हत्या पूर्ववैमनस्यातून, मुख्य आरोपी मुन्ना पोळेकर अनेक दिवसांपासून मोहोळ सोबत होता, पुणे पोलिसांची माहिती. शरद मोहोळ हत्या प्रकरणातील आणखी एक सीसीटीव्ही समोर, खेड शिवापूर टोलनाक्यावरती आरोपी पळून जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पुण्यातील गुंड शरद मोहोळच्या हत्या प्रकरणामध्ये 2 नामांकित वकिलांचा सहभाग, रवींद्र पवार आणि संजय उड्डाण असं आरोपी वकिलांचं नाव. आरोपी वकिलांना पुणे पोलिसांकडून अटक. शरद मोहोळ हत्या प्रकरणातील 6 आरोपींना 10 जानेवारीपर्यंत कोठडी. या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेल्या 2 वकिलांना मात्र 3 दिवसांची पोलीस कोठडी. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती आज मेगा ब्लॉक. सध्या रेल्वेच्या मुलुंड माटुंगा अप आणि डाऊन जलद मार्गावर, तर हार्बरवरील पनवेल वाशी अप डाऊन मार्गावरती मेगा ब्लॉक. नागपूरमध्ये LGBTQ सदस्यातर्फे प्राईड मार्चचं आयोजन, सारथी ट्रस्टच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलंय. नागपूरच्या संविधान चौकामध्ये LGBTQ सदस्य एकत्र येत हा मार्च काढण्यात आला. रत्नागिरी तालुक्यातील हातखंबा गावामध्ये रावण नाचवणे स्पर्धेचं आयोजन, जिल्ह्यातल्या अनेक संघांचा सहभाग. डोक्यावरती 10 तोंडी रावणाचा लाकडी मुकुट आणि हातामध्ये तलवार घेऊन पारंपरिक वाद्याच्या तालावर रावण नाचवला जातो.
महाराष्ट्र गुजरात सीमेवरती उंबरगाव तालुक्यातील GIDC मधील कंपनीला आग. तेल उत्पादन करणाऱ्या कंपनीला भीषण आग लागल्याची माहिती. आगीमध्ये 3 पुरुष आणि 2 महिला किरकोळ जखमी. गुजरातमधील वलसाड जिल्ह्यातील एक तेल कंपनीला भीषण आग. ऑइल कंपनीला लागलेल्या आगीमुळे संपूर्ण परिसरात धुराचं वातावरण. मुंबईमध्ये 9 कोटी रुपयांचं कोकेन ड्रग्ज जप्त. 2 नायजेरियन नागरिकांना अटक. साकीनाका पोलिसांची मोठी कारवाई. राज्यामध्ये नव्या 154 कोरोनाबाधितांची नोंद, तर 172 जण कोरोनामुक्त. JN1 रुग्णसंख्येमध्ये वाढ. सर्वाधिक JN1चे 91 रुग्ण पुण्यामध्ये. आता नागपूरमध्ये सर्वाधिक रुग्णांची नोंद. मुंबईच्या भांडूपमध्ये पहिल्यांदाच पेट शोचं आयोजन. विविध देशी विदेशी पक्षी आणि प्राण्यांचं प्रदर्शन. महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थ्यांची पेट शोला उपस्थिती. पेसा क्षेत्रातील पदं वगळून 1256 वनरक्षकांची भरती होणार. शासनाचा मोठा निर्णय. भरती प्रक्रिया वेगात पूर्ण करण्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे निर्देश. ज्येष्ठ स्वतंत्र सेनानी भाऊसाहेब थोरात यांची आज 100वी जयंती. जयंतीनिमित्त संगमनेरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या संगमनेरमध्ये येणार. करणी सेनेच्या युवा अध्यक्षाच्या अडचणीमध्ये वाढ. व्यावसायिकाची गाडी खोटी कागदपत्र बनवून विकल्याचा आरोप. अंधेरी पूर्व MIDC police ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल. वाढत चाललेल्या थंडीमुळे दिल्ली सरकारच्या शिक्षण संचालनालयानं दिल्लीतील सर्व सरकारी अनुदानित आणि विनाअनुदानित मान्यताप्राप्त खासगी शाळांमध्ये हिवाळी सुट्टी 10 जानेवारीपर्यंत वाढवण्याचे आदेश दिले. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी उज्जैनमध्ये रस्त्याच्या कडेला झोपलेल्या बेघर लोकांचा ब्लँकेटचं वाटप केलं. बांगलादेश निवडणूक आयोगाचं स्मार्ट इलेक्शन मॅनेजमेंट BD हे निवडणूक ॲप मतदान तारखेच्या आदल्या दिवशी क्रॅश झाले. इस्रोच्या आदित्य याननं लँग्रेज पॉईंटवरती आपला टप्पा गाठलेला आहे. अभियानातील सर्वात कठीण टप्पा पार. आदित्य L1 5 वर्ष सूर्याचा अभ्यास करणार. अमेरिकेमध्ये मोठी विमान दुर्घटना टळली. अलास्का एअरलाइन्सच्या विमानाचा काही भाग हवेत उडाल्यामुळे ओरेगॉन शहरामध्ये इमर्जन्सी लँडिंग. अभिनेता अजय देवगणच्या रेड 2 सिनेमाच्या चित्रीकरणाला आजपासून सुरुवात. 15 नोव्हेंबर 2024ला सिनेमा प्रदर्शित होणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.